हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं या आठवड्याच्या weekly kattaवरती. आज मी दोन वेगळ्या मित्रांना घेऊन आलेलो आहे आणि अर्थात आजचा weekly katta ह्या एका तरुण मुलावरती आहे जो स्वतःला म्हणतो की मी लेवल 43वरती आहे, माझं वय 43 नाही आहे, age is just a number. अर्थातच या आठवड्याचा weekly katta Rohan Bopannaवरती आहे, ज्यांनी Australian Openमध्ये पुरुषांचं दुहेरीचं टायटल जिंकलेलं आहे. तर माझ्यासोबतचे दोघं कोण आहेत? Gaurav Rao आहे जो क्लब लेवलला tennis खेळतो आणि तो डेटा अनालिस्ट आहे, आणि दुसरा आहे Ninad Indapurkar जो गेली अनेक वर्ष tennis फॉलो करतो. तर स्वागत आहे तुमच्या दोघांचंही स्पोर्ट्स कट्ट्याच्या या weekly kattaवरती. तर गौरव, मला सांग, तू हे अचीवमेंट जी आहे की त्यांनी एका या 4 दिवसाच्या गॅपमध्ये पहिले तो सर्वाधिक वयाचा नंबर 1 झाला आहे वर्ल्ड नंबर 1मध्ये, म्हणजे सोमवारी ज्यावेळी नवीन लेटेस्ट रँकिंग अपडेट होणार आहेत किंवा अपडेट झाली असतील तुमच्यापर्यंत एपिसोड येईपर्यंत, तेव्हा तो जगातला नवीन World No. 1 असेल. आणि टू कॅप it off त्यांनी त्याचं पहिलं डबल्स टायटल जिंकलेलं आहे. तर या गोष्टीकडे तू बघतोस तरी कसा?
खरं तर सर्वात प्रथम Rohan Bopannaचं आपण tennis करिअर एक बघितलं तर इंडियासाठी महेश भूपती आणि लिएंडर पेस नंतर एक विक्रम केला असलेला प्लेअर म्हणजे Rohan Bopanna. आणि डबल्समध्ये त्याचा जो गेम आहे, गेम सेन्स म्हणा किंवा त्यांनी ज्या ग्रँड स्लॅम्स आत्तापर्यंत खेळलेल्या आहे, he has been there semis, finals and he is trying his level best. त्यांनी नेहमी चांगलंच खेळायचं अचीव केलेलं आहे. आणि मला वाटतं आपण त्याच्या प्रेसमध्ये आपण जे वाचलं, म्हणजे ऐकलं रोहनकडून की किती त्यांनी एफर्ट्स घेतलेत ह्या लेवलला खेळायला आणि ते फिटनेस मेंटेन करायला, ते हॅट्स ऑफ टू रोहन.
बरोबर बरोबर, करेक्ट
आणि स्पेशली World No. 1 ह्या एजला, म्हणजे is become oldest player to achieve this feat is phenomenal.
correct
आणि मेन म्हणजे त्याचा जो पार्टनर आहे मॅथ्यू एबडन, त्यांनी जे त्याच्यासोबत एक टायटलसाठी त्यांनी चुरस ठेवली ती, आपण जरी फायनल मॅच जरी बघितली, it was unbelievable आणि खूप मोठं अचीवमेंट आहे.
करेक्ट,
आणि I wish की रोहन अजून एक 3-4 वर्ष अजून कंटिन्यू केलं आणि if he suppose to play, तर I guess oldest player म्हणून त्याचा तो विक्रम तसाच राहील.
बेस्ट. म्हणजे तुला असं ह्याचं असं म्हणणं आहे की तो अजून 4 वर्ष खेळणार आहे, तर तुला काय वाटतं की बाबा 43व्या वर्षी जिंकलाय हे खरंच आहे, पण एकंदरीतच त्याचं जे काही हे कॅम्पेन होतं Australian Open चं, जे तू फॉलो केलं असेल, तर त्याच्यात तुला अशी कुठली एक गोष्ट आहे की ती सगळ्यात जास्त आवडली त्याची?
आपण म्हणजे मागच्या वर्षी त्याचा प्रॉब्लेम झाला होता की तो जिंकत होता, सेमीफायनल्स फायनल्सला पोहोचत होता आणि तो हरला होता. म्हणजे मागच्या USचा तो फायनलला पोहोचला होता आणि तो हरला होता. त्याच्यामुळे त्याला कुठं ना कुठं ते जिंकायचं होतं, त्याच्या डोक्यात होतं की टायटल्स आपण थोडक्यासाठी राहत आहेत आणि तो यावर्षी जिंकला आहे. मला तरी वाटतं यावर्षी अजून 2 टायटल्स, ग्रँड स्लॅम टायटल्स येईल. पॅरिस ऑलिम्पिक्स येतं आहे, जर का चांगला इंडियन पार्टनर मिळाला तर तिथंही आपण बघू शकतो की त्याला जर का मिळालं हे चान्स की तर तिथं आपण मेडलसाठी तिथं पण अपेक्षा करू शकतो त्याच्याकडनं.
करेक्ट. येस, म्हणजे तू म्हटलास की मेडलची अपेक्षा, तर ऋतुजा भोसले जी स्पोर्ट्स कट्टावर येऊन गेली आहे, तिनेही तिच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय की Rohan Bopanna इतरांपेक्षा कसा वेगळा आहे, तो कोर्टवरती कसा असतो, तेही तुम्ही नक्की बघा. पण एकंदरीत भारतीय Tennis चा जर का आपण विचार केला तर एक अचिव्हमेंट आणखीन एक घडली जी स्पर्धेत सुरुवातीला घडली, त्याच्यावरती येऊयात की Sumit Nagal 1989 म्हणजे 1989 साध्या मराठीत ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर पहिला पुरुष खेळाडू ठरला की ज्यांनी मेन्स ड्रॉमध्ये कुठली तरी मॅच जिंकली. तर सुमित नागलसाठी ही किती गोष्ट मोठी आहे?
सुमित नागलसाठी पर्सनल अचीवमेंट बघायला गेलं तर ही one of the finest achievement आहे. जेव्हा Roger Federer सोबत तो 2019 US ओपनमध्ये त्यांनी एक सेट जिंकलेला, मला वाटतं तो थर्ड सेट होता,
करेक्ट, बरोबर,
नाही, फर्स्ट सेट होतं.
सॉरी, फर्स्ट सेट होता जो Roger Federer सोबत जिंकला.
करेक्ट,
I guess तो त्याचा म्हणायला काय हरकत नाही, एक पीक होता. पण आत्ता क्वालिफाईंग खेळून तो मेन ड्रॉला जिंकला फर्स्ट राऊंड आणि नोईंग की त्याचे गेल्या एक वर्षभर किती खडतर त्याचा प्रवास राहिलेला आहे, त्यांनी स्वतःहून कोट केलं की he had only €900 in his bank account.
करेक्ट,
त्यानंतर असं खेळून दाखवणं आणि इतके एफर्ट्स घेऊन खेळणं is phenomenal.
बरोबर,
Personally सुमितसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, because एक वर्षभरापूर्वी त्याची हिप सर्जरी झाली होती आणि आपल्याला माहिती आहे, एक इंजुरीमधून रिकवर होऊन येणं आणि खेळणं आणि at that level to compete is a big achievement आणि खूप चांगली गोष्ट आहे Indian tennis साठी.
correct, बरोबर. आणि परत याच्याकडे येऊयात की Rohan बोपन्नाकडे येताना एक Tennis जगताचा सम्राट जो आहे तो रिटायर झालेलाच आहे. दुसरा अनऑफिशियली आता कधीही रिटायर होईल कारण त्याचे इंजुरी रेकॉर्ड बघता. तिसरा जो आहे तो आत्ता थोडक्यात एका मॅचसाठी हरला. पण हे तिघंजणं आता म्हणजे रॉजर 40च्या पुढचा आहे, पण बाकीचे दोघं जण 35च्या पुढचे त्या आसपास आहेत. त्यांचं वय बघता आणि ह्याचं वय बघता 43वं, तर ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण जर बघितलं तर Rohan Bopanna यांच्यापेक्षा वेगळा कसा ठरतो? आणि दुसरी गोष्ट म्हणजे डबल्स हा एक वे आउट आहे का, की सिंगल्समध्ये तुम्हाला खूप काही अचीव्ह करता आलं नाही पण मला डबल्समध्ये जमतंय, तर त्याच्याकडे तू कसं बघतोस?
डबल्समध्ये नक्की सिंगल्सपेक्षा तुम्हाला जास्त कमी एफर्ट्स टाकावे लागतात तुमचा कोर्ट कव्हरेज, कारण की कोर्ट कव्हर करायला दुसरा प्लेअर असतो. पण डबल्सचा एक मोठी हे गोष्ट असते ती म्हणजे तुम्हाला पार्टनर्स तुमचे चेंज होत राहतात.
बरोबर.
असं हे होत नाही की तुम्ही एकाच पार्टनरबरोबर खूप वर्ष खेळताय.
बरोबर.
कुठं ना कुठेतरी ते पार्टनर्स, कारण की प्रत्येकाचे ह्याची गोल्स वेगळे असतात, ते वेगळे चेंज होतात. त्याच्यामुळे ती खूप एक अचिव्हमेंट वाटतं मला. त्यांनी पार्टनरशिप होतं आणि तुमचा ज्या पार्टनरबरोबर तुम्ही खेळत असता, दोन टुर्नामेंट नंतर तोच तुमच्या अगेन्स्ट पण खेळत असतो. सो त्याला पण माहिती असतं की तो विकनेस, तुमचे विकनेस आणि स्ट्रॉंग पॉईंट्स, आणि प्रत्येक पार्टनरबरोबर ॲडजस्ट करून घेणं आणि इतकी वर्ष ॲडजस्ट करून घेणं आणि मग ते हे करणं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे सिंगल्स आणि डबल्स हे दोन्हीचे हे वेगळे आहेत, चॅलेंजेस वेगळे आहेत. त्याच्यामुळे बोपण्णाचे ह्याच्यामध्ये त्या तिघांशी नको कम्पेअर करायला. <laughs> त्याच्यामुळे ते आपण ज्यांनी त्या म्हणजे पेस आणि ह्याच्याशी आपण जर का केलं तर त्यांच्या कुठे ना कुठेतरी ते वाटेवर येतो पेस आणि भूपतीच्या ह्याच्यावर.
येस. करेक्ट. येस.
त्यामुळे ते आहे अचिव्हमेंट त्याची बोपण्णाची.
अर्थात म्हणजे तू आता पेस भूपतीचं नाव घेतलंस, तर त्या दोघांनी एक भारतीय टेनिसमध्ये एक पायंडा पाडला, ज्यांनी डबल्समध्ये नाव कमावलं. त्यानंतर परत Sania Mirza हे नाव आपल्याला इग्नोर करता येणं इम्पॉसिबल आहे.
येस, नक्कीच. नाही.
म्हणजे त्याच्यात गौरव, तुला असं वाटतं का की Sania Mirza सुरुवातीला तिच्या करिअरच्या ही सिंगल्स खेळायची, त्यानंतर तिने डबल्स खेळायला सुरुवात केली, डबल्समध्ये तिला जे यश मिळालं त्याबद्दल तिला क्रेडिट मिळतंच, पण मग सिंगल्सबद्दल तिचं जी काही कामगिरी आहे त्याबद्दल तिला हवं तेवढं क्रेडिट मिळतं का?
2005 Australian Open त्याची फर्स्ट ग्रँड स्लॅम होती, वय 18 होतं आणि at that point of time Sania मिर्झाला singles Indian टेनिससाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यावेळेस चॅलेंजेस खूप होते, पण Sania Mirza हॅड अ, म्हणतो ना आपण एक गिफ्टेड प्लेयर्स असतात, तसं तिच्याकडे तो नॅचरल टॅलेंट होता सिंगल्ससाठी.
बरोबर. बरोबर.
आणि आपण जेव्हा म्हणतोय का ग्रँड स्लॅमला कम्पीट करायचं, for a woman to play at that level at age of 18 बाहेरच्या देशात होऊ शकतं, पण इंडिया ॲज अ कंट्रीसाठी हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे आणि त्याच्याहून जास्त Sania मिर्झासाठी हे खूप मोठं फीट होतं.
बरोबर.
म्हणजे लोक म्हणतात तिने ग्रँड स्लॅम जिंकले आहेत, मिक्स डबल्स असतील, पण फॉर मी ती सिंगल्स खेळली त्या एजमध्ये is she stand out completely different from other players.
बरोबर.
त्यामुळे Sania मिर्झाला we have to give her credit. ती जे काही सिंगल्स खेळली, she is been there and she did it.
म्हणजे तू म्हटलास की भारतामध्ये चॅलेंजेस असतात, तू क्लब लेवलला Tennis खेळतोस, तर नक्की काय चॅलेंज असतं मग ते?
फर्स्ट, पहिली गोष्ट तर we as a Indians lack with our genetics म्हणतो ना, एक फिजिकल जो आपला अपिअरन्स असतो as compared to other countries, आपण तेवढा फॉलो नाही करत तो रेजिम आणि एका सर्टन लेवलपर्यंत आपले प्लेयर्स पोचतात.
correct. बरोबर.
म्हणजे तुम्ही खूप प्लेयर्स बघत असाल जे ITF लेवलला अजूनही खेळतात. म्हणजे आपले पुण्याचेही खूप प्लेयर्स आहेत, अर्जुन कडे आहे आणि म्हणजे मी बाकीच्यांचे नाव नाही घेत, but still there are players who have been doing that. पण एक लेवल असतं की तिकडे तुम्ही ब्रेक करून एक अपर सर्किटला खेळलाच पाहिजे, म्हणजे basically top 100 we should break in.
बरोबर. Correct.
So तिकडे आपण एक फिजिकल आपलं जे एक बायोमेकॅनिक्स आहे आपल्या, म्हणजे इंडियन लोकांच्या वेनी, म्हणजे जसं आपण बघतो एक आपलं बॉडी स्ट्रक्चर म्हणा किंवा बायोमेकॅनिक्स, ते we don't gel with that आणि तिकडे आपण कमी पडतो ॲज अ इंडियन्स Tennis मध्ये.
हां. बरोबर.
सो तो एक प्रॉब्लेम आहे. प्लस इन्फ्रास्ट्रक्चर वाईज अजून Tennis ला तेवढा चार्म नाही आला, because lot of आपण स्पॉन्सरशिप मिस आउट करतो.
करेक्ट.
आणि आत्ता रिसेंट एक्झाम्पल म्हणजे ATPने डिसिजन घेतला की we won't be playing ATP in India.
Correct.
So that is a major setback की आपल्याला एक बघितलं पाहिजे आपल्या असोसिएशननी, म्हणजे आयटा असू दे किंवा बाकीचे इतर स्टेट असोसिएशन असू दे.
येस, म्हणजे आत्ता ह्यांनी जे काही त्याची असं म्हणू शकतो की निगेटिव्ह बाजू झाली किंवा ज्या गोष्टीत आपण कमी आहोत की इन्फ्रास्ट्रक्चरची कमी आहे, हवं तेवढं फॅसिलिटीज नाही आहेत, तर ॲज अ फॅन म्हणून तुला ह्या गोष्टींकडे कसं बघावं असं वाटतं की आपल्याकडे काय करता येऊ शकेल?
पहिली गोष्ट म्हणजे स्पॉन्सर्स मिळाले पाहिजेत प्रत्येकाला, कारण की त्यांच्या इक्विपमेंट्स खूप महाग असतात. त्याच्यामध्ये काही हेच नाही, म्हणजे नॉर्मल आपण खेळायला गेलो तरी तिथं आपल्याला ते रॅकेट्स आणि हे महाग पडतात, त्यामुळे ते ते खूप महत्त्वाचे असतात आता.
बरोबर.
आणि ते स्पॉन्सर्स कसे येतात आणि आपल्याकडे तेच आहे की पहिले तुम्ही खेळामुळे स्पॉन्सर मिळणार का स्पॉन्सरमुळे खेळ, हा झालं ते आपल्याकडे आहे की जसं सायना नेहवाल जेव्हा जिंकली तेव्हा तिच्यानंतर आपल्याकडे बॅडमिंटनला चांगले दिवस आले.
बरोबर.
सो एक कुठले तरी Sumit Nagal किंवा ह्यांना ब्रेक थ्रू टुर्नामेंट मिळाल्याशिवाय ते स्पॉन्सरशिप्स येतील असं वाटत नाही. पण ती टुर्नामेंट कुठे ना कुठेतरी त्यांनी ब्रेकआउट केलं पाहिजे आणि अनफॉर्च्युनेटली ते प्लेयर्सनाच करावं लागणार आहे, कारण की आत्ता आपल्याकडे दिसत नाहीत स्पॉन्सर्स त्यांच्यासाठी येताना, सुमितसाठी असतील किंवा बाकीच्या प्लेयर्स, tennis प्लेयर्ससाठी सुद्धा.
करेक्ट. पण तू आत्ता म्हटलंस की स्पॉन्सर्स येतील प्लेअरनी ब्रेकआउट केल्याबद्दल, मग परत आत्ता जे Rohan Bopanna नी करून दाखवलंय, तुला वाटतं यांनी गोष्टी बदलतील?
नक्कीच बदलतील. नक्की खेळाकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलेल. आता बोपण्णा जर का कन्सिस्टंटली खेळला तर अनेक मुलं जातील tennis खेळायला आणि त्याच्यामध्ये तो वे आउट आपल्याला नक्की दिसेल पुढच्या ह्याच्यामध्ये. पण ते जसं Sumit Nagal, माझं बोपण्णापेक्षा मला असं वाटतं की सुमित नगलचं परफॉर्मन्स खूप इम्पॉर्टंट राहील, कारण की बोपण्णा आपण आता तो 43 वर्षाचा, आपण बघत आलो त्याला अनेक हे ग्रँड स्लॅम.
बरोबर.
पण Sumit Nagal जो आता फर्स्ट राऊंडला आहे, तर पुढच्या काही टुर्नामेंट्समध्ये जर का तो अजून पुढे गेला तर त्यांनी Tennis ची वेव आपल्याकडे बदलेल असं वाटतं.
पण माझा याबद्दल प्रश्न आहे की ही वेव्ह किती सस्टेनेबल आहे, कारण की आपण बघितलं की कुठला तरी एक ॲथलीट अननोन खेळामध्ये चांगलं करतो, तेवढ्यापुरती मग तो त्या खेळाला स्पाईक येतो आणि मग नंतर जसा तो ॲथलीट फेड होतो वयानुसार म्हणा किंवा काळानुसार म्हणा की फॉर what ever reasons, तसं मग त्या खेळाबद्दलचं क्रेज म्हणा किंवा त्याच्याबद्दलचा आपला बघायचा दृष्टिकोन तोही कुठेतरी फेड होत जातो.
हो, नक्की.
तर त्याच्याकडे कसं बघता येईल आपल्याला?
आता त्याच्याबद्दल तसं एकतर अकॅडमीज आपल्याला स्ट्रॉंग करायला लागतील. गौरव अकॅडमीजमध्ये खेळतो, गौरवनी शिकलेला गौरव, त्यामुळे त्याला जास्त हे असेल.
बरोबर.
पण जसं आता माझा आवडता म्हणून नाही, पण नदाल अकॅडमी त्यांनी सुरू केली आहे, तिथं तो नक्की अनेक कोचेस आणि वेगवेगळे कोर्स हे करून देतो.
करेक्ट.
तर बोपण्णा, पेस यांनी जर का काही सुरू केलं आणि तिथं त्यांनी प्लेयर्सना ट्रेन करायला सुरुवात केली, कारण त्यांचा एक्सपिरियन्स खूप महत्त्वाचा आहे. पेस ॲज अ पेस किंवा बोपण्णा, पेस पण सिंगल्स आधी खेळायचा, मग बोपण्णा पण सिंगल्स खेळायचा, त्यामुळे त्यांचा तो एक्सपिरियन्स आहे.
बरोबर.
आणि हे जोपर्यंत एक्सपिरियन्स लोक मुलांना ट्रेन करतील तसा तो आपल्याकडे तो हे होत राहील, पण त्याला वेळ लागेल. आता tennis काय लगेच बोपण्णा जिंकला म्हणून आपण tennis लगेच हे होणार नाही, पण होईल असं होपफुली व्हायला पाहिजे, कारण की आम्ही इतके वर्ष बघतोय, आम्ही बाहेरच्या लोकांना सपोर्ट करतोय, इंडियन प्लेअरला सपोर्ट करायला नक्की आवडेल.
बरोबर. येस, पण आत्ता हा जो म्हटला की प्लेयर्सच्या अकॅडमीज आल्या पाहिजेत, तर आत्ता Indian tennis कुठल्या पॉइंटला बघतोस तू?
पहिली एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, एक tennis म्हणजे हा इंडिव्हिज्युअल स्पोर्ट आहे आणि आपल्याकडे जेवढे जास्त कोचेस एका प्लेअरला सेटल्ड राहतील किंवा कन्सिस्टंट राहतील तेवढे जास्त त्या प्लेयर्सला रिझल्ट मिळण्याचे चान्सेस वाढतात.
बरोबर.
जेवढ्या जास्त अकॅडमीज होतील तेवढे जास्त कोचेस. पण आपण म्हणतो की आपल्याकडे काही कोचेस आहेत इंडियन tennis मध्ये जे ॲक्च्युली प्लेयर्स घडवू शकतात.
बरोबर. बरोबर.
पण आपण जसं मी अगोदर म्हटलं की आपले बायोमेकॅनिक्स असे आहेत, आपले जेनेटिक्स असे आहेत की जेणेकरून थोडा आपण एक सेटबॅक बसतो आपल्याला. तसं Indian tennis आपल्याकडे चांगली वे आहे. जसं तू मगाशी निनादलाही विचारलं की कुठे बघतो, Indian tennis is doing well.
करेक्ट.
पण आपण म्हणतो ना एक Sumit Nagal आपल्यासाठी एक चेंज ऑफ पिक्चर म्हणता येईल, because त्यांनी जर अचीव्ह केलं तर many people will go behind him.
करेक्ट. बरोबर. बरोबर.
आणि then त्याचाही कोच आपण बघितलं तर तो आत्ता बाहेरचाच कोच आहे.
बरोबर.
सो एनी how थोडं आपल्याला एफर्ट्स घ्यायला लागत आहेत, बाहेर ट्रेन करायला जायला लागतंय.
करेक्ट.
म्हणजे जसं मी म्हटलं मगाशी की आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर पण आपण थोडेसे कमी पडतो.
बरोबर.
सो Indian tennis अजून आहे, म्हणजे भरपूर स्कोप आहे डेव्हलप व्हायला.
येस, म्हणजे आत्ता आपण मेन्स tennis बद्दल बोलतोय, पण ऋतुजा भोसले म्हणा किंवा अंकिता रैना म्हणा यासारख्या खेळाडू ज्या पुण्यामध्ये, म्हणजे आता पुणे एका अर्थाने काय काय भारतीय tennis मध्ये तसं पुण्याला महत्त्वाचं स्थान आहे, कन्सिडरिंग ज्या प्रकारे म्हणजे आता टाटा ओपन महाराष्ट्र इथे व्हायची अगदी 2 वर्षापूर्वीपर्यंत, तर किंवा पुण्यात एकंदरीतच tennis मोठ्या प्रमाणावर खेळलं जातं, तर ह्या दोघींकडे कडनं पण तुला कितपत अपेक्षा आहेत की ह्या दोघी जणी कुठपर्यंत जाऊ शकतील? म्हणजे आता त्या ITF लेवलला खेळत आहेतच, पण त्यांच्यासाठी पण एक कुठेतरी स्टेपअप करणं गरजेचं आहे ना?
I guess Ankita Raina, Rutuja Bhosale, Karman Thandi, Prarthana Thombare हे आपल्याकडे प्लेयर्स आहेत भरपूर आणि अजून पण आहेत. म्हणजे मी हे 4-5 जे नावं मला क्लिक झाली ते मी सांगतोय Back of the mind.
Back of the mind.
पण अंकिता रैनाकडे बघा, she is been doing well, पण अंटिल अँड अनलेस आपण म्हणतो ना एक ते वर्ल्ड रँकिंगमध्ये जोपर्यंत तो रँक पुढे नाही पुश करत तोपर्यंत त्यांना चान्सेस ग्रँडस्लॅममध्येही क्वालिफाईंग राऊंडला जायलाही अवघड होतात.
Correct. बरोबर
आणि WTA tours तुम्ही किती खेळतात त्यात पण खूप म्हणजे एक इम्पॉर्टंट माइलस्टोन असतो तो.
बरोबर.
सो जेवढे जास्त टुर्नामेंट्स ते खेळतील त्या लेवलला तेवढंच त्यांना पुश मिळेल. आणि जसं तुम्ही म्हटलं की पुण्याकडे आपण एक tennis च्या वेनी आपण बघू शकतो किंवा एक आउटलेट सेट करतोय आपण tennis साठी, तर मला वाटतं इनफॅक्ट मेन्स tennis साठीही not only Pune पण ओव्हरऑल महाराष्ट्रामधूनही खूप चांगले चांगले प्लेयर्स आहेत आपल्याकडे. अर्जुनकडे मी जसं म्हटलं एपिसोडच्या स्टार्टला, त्यानंतर धामणे, सो असे एक बडिंग प्लेयर्स आहेत आपल्याकडे.
करेक्ट.
आणि काही आपले वुमेन्सही आत्ता खेळत आहेत चांगले, सो will hope की त्या अजून चांगले करतील.
बरोबर. येस, म्हणजे तू आत्ता काय tennis ची परिस्थिती आहे याच्यावरती बोललायस, तू फॅन्सच्या पर्स्पेक्टिव्हने तुला काय वाटतं हे म्हटलंयस, पण आता शेवटाकडे येताना एकंदरीत Rohan Bopanna ची अचीवमेंट हा परत एकदा फोकल पॉइंटच आहे, तर त्याच्यावरती तुला क्लोजिंग नोट काय ऍड करता येईल?
I guess रोहननी जे फीट अचीव केलं आहे, मला वाटतं पहिली गोष्ट म्हणजे at age of 43 even म्हणजे मी बघतो tennis, आम्ही कोणी Level 43 त्या एज किंवा त्या लेवलला बघताही nobody would have thought, पण it's because of his sheer talent आणि त्यांनी जे एफर्ट्स घेतलेत त्याच्या tennis वरती, त्या लेवलला खेळणं, त्या लेवलला ग्रँड स्लॅम जिंकणं हे खूप मोठं अचीवमेंट आहे.
एज नाही, Level 43.
आणि मला वाटतं हे इयर खूप इम्पॉर्टंट असणार आहे. जसं सुरुवातीची ग्रँड स्लॅम तुम्ही वर्षाची अशी एवढी चांगली स्टार्ट केली आहे, we can hope की विम्बल्डन आणि फ्रेंच ओपन त्याच्या माइंडमध्ये असतील आणि होपफुली त्याची बॉडी त्याची साथ देईल आणि we can hope की तो पॅरिस ऑलिम्पिक्समध्येही एखादं मेडल जर आणू शकला, तेही म्हणजे काय म्हणतो, चार चांद हो जाएंगे.
तोपर्यंत साथ देईल. खरंय. बेस्ट. निनाद?
नाही, तो म्हणला तेच, काय म्हणला कट कॉपी पेस्ट म्हणत तसं, <laughs> कारण की तो म्हणजे त्याच्याकडनं अपेक्षा आहेत. म्हणजे मागच्या वर्षाच्या US नंतर मला असं होतं की या वर्षाच्या ऑस्ट्रेलियन, कारण की तो ATP फायनल्सला पण तो सेमीफायनल्सला हरला, त्याच्यामुळे असं होतं की नाही, या मागच्या वर्षी खूप हिरमोड झाला. मी ट्विट्स पण केले होते की सॉरी हे का बोललो.
<laughs> नाही, हरकत नाही.
<laughs> तर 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 असं झालं होतं की तो जिंकायला पाहिजे आणि त्याच्यामुळे मी खूप होप करत होतो.
तू वैयक्तिक तो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, तू तुझं मत व्यक्त केलंच आहेस, त्याच्याबद्दल काही हे नाही.
जेव्हा तो Australian Open सुरू झाली, प्रत्येक मॅचला माझी स्कोअर चेक करत होतो आणि तो जिंकला.
करेक्ट.
त्यामुळे आता होप तो पुढच्या अजून 2-3 स्लॅम्समध्ये चांगली कामगिरी करेल. आणि मिक्स डबल यावर्षी तो खेळला नाही Australian Open मध्ये, तर पुढच्या वर्षी म्हणजे या पुढच्या स्लॅम्समध्ये त्याला मिक्स डबलमध्ये पण खेळता येईल आणि तिथे तो काहीतरी अचीव करेल. त्यामुळे hope for the best.
क्या बात आहे. येस, म्हणजे आजचा Rohan Bopanna किंवा भारतीय Tennis वरती विशेष लक्ष असलेला हा weekly katta होता, कारण अर्थात Rohan बोपण्णाची जी अचिव्हमेंट आहे ना, की वयाच्या किंवा Level 43 वरती मेन्स डबल्स रँकिंगमध्ये World No. 1, कारकिर्दीत पहिल्यांदा World No. 1 आहे आणि कारकिर्दीतलं पहिलं मेन्स डबल टायटलही त्यांनी जिंकलेलं आहे. तर अर्थात Rohan Bopanna, हॅट्स ऑफ आहे तुझ्या कामगिरीला, लढ बाप्पू. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला नक्की कळवा. स्पोर्ट्स कट्टावर अजून कुठला कंटेंट तुम्हाला बघायला आवडेल तेही आम्हाला कळवा. आत्ता मात्र आम्ही थांबतो. गौरव आणि निनाद, तुम्ही वेळ काढून आलात याबद्दल तुमचेही आभार. आत्ता मात्र आम्ही थांबतो.
Thank you.
तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.